हर्पल आपके साथ.
solapur ग्रामीण जिल्ह्याअंतर्गत पांगरी पोलीस स्टेशन येथे ही जी दुर्घटना घडलेली आहे त्या ठिकाणी आज आम्ही आय जी कोल्हापूर रेंज म्हणून भेट दिली. माझ्यासोबत तहसीलदार पांगरी आणि ॲडिशनल एस पी सोलापूर ग्रामीण आहेत. या ठिकाणी जी दुर्घटना घडली आणि चार महिला मृत्युमुखी पडलेल्या आहेत आणि दोन जखमी आहेत, या कारणांसाठी इथे आपण भादवी आणि एक्सप्लोजिव्ह ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये हे ठिकाण अवैध होतं किंवा कसं याचा तपास करण्यात येत आहे. जो मुख्य आरोपी आहे मनियार आणि त्याचा एक सहकारी यांनी इथे कृत्य फायरवर्क्सच्या नावाखाली केलेलं आहे असं सध्या अभिलेखावरून दिसून येतं. आणि त्याच्याकडे जो लायसन्स होता तो इथे परवाना ज्या ठिकाणचा आहे ते ठिकाण आणि हे ठिकाण सारखं आहे का याची आपण तहसीलदार आणि त्यांच्या कार्यालयामार्फत पडताळणी करणार आहोत. याचं रिन्युअल पेंडिंग होतं अशी कलेक्टर ऑफिसकडून मला माहिती मिळालेली आहे, त्याचीसुद्धा खात्री करण्यात येईल. पण प्रायमा फेसी जो काही निष्काळजीपणा झालेला आहे आणि इथे हकनाक मृत्युमुखी जे चार महिला पडलेल्या आहेत त्यासाठी आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपींच्या शोधासाठी आपले पथक सोलापूर ग्रामीणचे या पोलीस स्टेशनचे आणि एल सी बीचे त्यांच्या मागावर आहेत आणि लवकरच ते सापडतील अशी आम्हाला आशा आहे.
एकूण किती आरोपी आहेत?
याच्यामध्ये सध्या दोघांना आरोपी करण्यात आलेला आहे जे या कृत्यामध्ये सहभागी होते.
आणि त्या अटक आहेत का आरोपी नाहीत अजून?
मी आपल्याला आत्ताच सांगितलं की त्यांचा शोध घेण्यात येत आहे आणि त्यांना लवकरच आपल्याला पकडण्यात यश येईल अशी मला आशा आहे.
सर, ह्याच्या ह्याच्या अगोदर तीस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.